साईनगर रोडवर सिमेंट रोड एकतर्फी दबल्याने त्या ठिकाणी मोठे अपघात होत आहेत. धामणगाव रेल्वे शहरातील साईनगरकडे जाणारा मुख्य रस्ता विपिन फर्निचरजवळ रस्ता हा एक साईड दबला असल्याकारणाने त्या ठिकाणी 2 ते 3 इंचाची गॅप तयार झाली आहे. त्यामुळे रस्त्याने दुचाकी जात असताना त्या गॅपमध्ये दुचाकीचे चाक फसल्याने त्या ठिकाणी दुचाकीचे सतत अपघात होत आहेत. रविवारी सायंकाळी अनेक दुचाकीस्वार त्या ठिकाणी दुचाकी घेऊन पडलेत. समाजसेवक निलेश आवारे हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा अपघात झाल्याने त्यांच्या मानेजवळ कॉलर बोन तुटले. त्यांना अमरावती येथे उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. त्याचप्रमाणे सोमवारी सकाळी शहरातील नामांकित वकील यांचा सुद्धा या गॅपमध्ये दुचाकीचे चाक फसल्याने त्यांचा सुद्धा अपघात झाला. लवकरात लवकर प्रशासनाने रस्ता दुरुस्त करावा अशी नागरिकात चर्चा आहे. अपघातामुळे कुणाचा जीव गेल्यास कोण जबाबदार राहील असे नागरिकांचे म्हणणे आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर रस्ता दुरुस्तीचे कामाकडे लक्ष द्यावे अशी नागरिकांची मागणी आहे. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.